नमस्कार, मी PI Dhananjay Patil, Devpur police station, Dhule. Devpur police स्टेशनच्या हद्दीत श्री एकविरा माता यांचा दरवर्षाप्रमाणे उत्सव साजरा करण्यात आला. यावर्षी एक नवीन गोष्ट अशी की माननीय SP साहेब श्री श्रीकांत धिवरे सर यांनी एक त्यांच्या संकल्पनेतून AI टेक्नॉलॉजीचा वापर करून गुन्हेगारीला कसा आळा घालता येईल यात्रेतल्या, या दृष्टीने एक विशेष प्रयत्न करण्यात आला. त्याच्यामध्ये AI वीज कंपनी, धुळ्यातल्याच तरुणांची कंपनी आहे, त्यांच्या AI टेक्नॉलॉजीचा वापर CCTV कॅमेऱ्यांच्या मार्फत करण्यात आला. तर त्याच्यातून मोठ्या प्रमाणावर चोरीला आळा बसण्यात आला. याचं दृश्य स्वरूपात रिझल्ट आम्हाला मिळालेले आहेत. दरवर्षी साधारण 20-25च्या पुढे छोट्या मोठ्या चोऱ्या रिपोर्ट व्हायच्या किंवा कधी कधी अनऑफिशियल ते रिपोर्ट पण व्हायच्या नाहीत. म्हणजे महिलांच्या गळ्यातल्या माळा चोरीला जाणं गर्दीच्या याच्यामधून, मोटरसायकली, मोबाईल चोरी असे मोठ्या प्रमाणावर गुन्हे घडत होते. यावर्षी जवळपास 16 कॅमेरे या AI टेक्नॉलॉजीच्या कक्षेत आणण्यात आले. त्याच्यामध्ये 8 कॅमेरे यात्रा परिसरातील, पाळणा परिसरात जिथे फार मोठ्या प्रमाणावर गर्दी होते तिथले आणि 8 मंदिर परिसरातले. तर त्याचा अतिशय चांगला उपयोग असा झाला, याच्यामध्ये रोज किती लोकसंख्या येत होती, कोणत्या वेळेत लोकसंख्या जास्त प्रमाणात आहे, त्याचं आम्हाला लगेच आमच्या पोलीस स्टेशनला जी कंट्रोल रूम ठेवण्यात आली होती, याच्यातले तिघेही त्यांचे तज्ज्ञ इंजिनियर्स आमच्यासोबत बसायचे आणि आम्हाला त्वरित माहिती याच्यामध्ये कळवायची की आता गर्दी जास्त झालेली आहे, या परिसरात गर्दी आहे. या वर्षी याच्यामध्ये दृश्य स्वरूपात असा फरक पडलेला आहे, एकही माळ चोरीची फिर्याद अद्यापपर्यंत पोलीस स्टेशनला आलेली नाही आणि मोटरसायकली पण निम्म्यापेक्षा चोऱ्या कमी झालेल्या आहेत. जवळपास 4 मोटरसायकली गेल्याचा रिपोर्ट आहे, परंतु ते कॅमेऱ्यांच्या कक्षेच्या बाहेर आहे. याच्यामध्ये एक फेस रेकग्नायझेशन टेक्नॉलॉजीचा पण वापर करण्यात आला आहे. याच्यामध्ये रेकॉर्डचे गुन्हेगार पूर्वी माळा चोरणाऱ्या महिला किंवा तत्सम चोर, मोबाईल चोरणारे, मोटरसायकली चोरणारे यांचा आम्ही डाटा त्यांना पुरवलेला होता. तो डाटा भरल्यानंतर त्यांच्यासारखे चेहऱ्याचे किंवा तीच व्यक्ती जर त्या परिसरात कॅमेऱ्याच्या कक्षेत आली तर ते ओळखले जाणार होते. अशापैकी 9 इन्सिडन्स जवळपास ओळखता आले आणि संशयितांची चौकशी करण्यात आली, परंतु सुदैवाने कुठल्याही चोरी किंवा कुठला प्रकार घडलेला नाही. ते अतिशय उपयोगी अशी ही AI technology ठरलेली आहे. बऱ्याच म्हणजे जवळपास 80-90% यावर्षी आमचा लोड या AI टेक्नॉलॉजीने कमी झालेला आहे आणि अतिशय सुरक्षितरित्या ही यात्रा पार पडलेली आहे. मी याबद्दल माननीय SP sir, माननीय आमदार सर साहेब आणि एकविरा मंदिर ट्रस्टींचे आभार व्यक्त करतो.